बघा, मी आमदार असताना दोन इन्स्टिट्यूट आम्ही आणलं, एक मेंटल हॉस्पिटल आणि मेडीकल कॉलेज. प्रश्न असा आहे की सर्वात अगोदर मी तुम्हाला मेंटल हॉस्पिटलबद्दल बोलतो की कुंभेफळमध्ये 23 एकर शासनाने मंजुरी दिली, त्याचा टेंडर झाला, पण स्थानिक काही लोकांच्या विरोधामुळे आणि काही कोडबाजी झाली, त्यामुळे हा प्रलंबित आहे. मी खासदार साहेबांना तेच म्हणत होतो ते कसं तरी ते प्रश्न सोडावा लागेल, कारण टेंडर निघून आता त्याला 8 महिने झाले आणि जर हा काम प्रोलांग झाला तर शक्यतो ते कॅन्सल पण होऊ शकतो. दुसरा, मेडिकल कॉलेजसाठी जे नियोजन जगा आहे गणेशनगर, जिथं काम सुरुवात होणार आहे, पण भास्कर मगरे नावाचा एक ग्रस्त, आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे कोणत्या पार्टीचा आहे आणि त्यांचे आका कोण आहे तुम्हाला माहिती आहे. ते तिकडं येऊन काही झेंडा आणि काहीतरी टेंट ठोकत आहे आणि कोणत्या परिस्थितीत ते मेडिकल कॉलेज नाही होण्याचा काही प्रयत्न चालू आहे. काल मी SP आणि कलेक्टर दोघांनाही सांगितलं. मी खासदार साहेबांना रिक्वेस्ट करतो की एकदा आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्या आणि हे दोन इन्स्टिट्यूट जे कष्टाने आम्ही आणलं ते लवकरात लवकर सुरुवात झाली पाहिजे या मताच्या मी आहे आणि याचा फायदा जालनेकरांना दिला पाहिजे. त्यासाठी आपण खासदाराची, मुख्यमंत्र्याची भेट घ्या आणि त्यासाठी आपण प्रयत्न करू.